नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे म्हणजेच मतदान यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही ते आपण कसे चेक करू शकतात. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण स्टेप बाय स्टेप आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला प्ले स्टोअर येऊन तुम्हाला ह्या ॲप्स तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे search your name in voter list voter list हेच तुम्हाला इथे नाव दिसत आहे, या नावावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला लगेच आपल्याला इथे वोटर I D number टाकून घ्यायचा आहे. इथे आपल्याला वोटर I D number टाकून घ्यायचे आहे. वोटर I D number टाकल्यानंतर आपल्याला इथे तुम्ही सर्च करून पण तुम्ही तुमचं नाव आहे की नाही ते तुम्ही चेक करू शकता. तर तुमचं सगळं इथे डिटेल दाखवेल. त्यानंतर तुम्हाला इथे सर्च बाय डिटेल इथे क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, तुमचं लास्ट, तुमचं नाव, मिडल नेम, तुमचं last name, name of series, तुमचं फर्स्ट नेम ते तुम्हाला इथे हेच दाखवून तुम्हाला ते चेक करता येईल. त्यानंतर तिसरं आहे म्हणजे सर्च बाय मोबाईल, म्हणजेच आपल्या इथे मोबाईल नंबरवर तुम्ही ते लिस्ट चेक करू शकता. म्हणजे तुम्हालाच मोबाईल नंबर द्यावा, तुम्हाला चेक करून दाखवतो. तुम्हाला इथे आपल्याला इथेच म्हणजेच महाराष्ट्र स्टेट आपले स्टेट निवडून घ्यायचं आहे. स्टेट निवडल्यानंतर आपल्याला सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोड्याच वेळाने आपल्याला इथे ओ टी पी सेंड केला जाईल. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तसंच तुम्हाला इथेच तुमची वोटर I D म्हणजे तुम्हाला सगळं डिटेल दाखवेल. तुमच्याच मत मतदार यादीमध्ये तुमचं नाव आहे. त्यानंतर तिसरं आहे म्हणजे ते आपल्याला इथे स्कॅनर.